सोलापूर पुणे सर्व्हिस रोडवर जंगली हॉटेल जवळ विजापूर बायपास ओव्हरब्रिजच्या सर्व्हिस रोडवर सोलापूर शहर वाहतूक शाखेतील पोलीस कर्मचारी वाहन तपासणी करत होते त्यावेळी कारमधून जाणारा अठ्ठेचाळीस किलो गांजासह एकूण चौदा लाख चौसष्ट हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला ही कारवाई मंगळवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास केली यात मिळालेली माहिती अशी की सोलापूर शहर वाहतूक शाखेतील पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश निकम पोलीस कॉन्स्टेबल भालेराव यांना वाहतूक कारवाई संबंधाने रात्र ड्युटी दिली होती वाहन तपासणी करताना सोलापूर पुणे सर्व्हिस रोडने जंगली हॉटेल जवळ विजापूर बायपास ओव्हरब्रिज चे सर्व्हिस रोडवर विटकरी कलरची कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतरा याची पाहणी करताना त्याचा चालक हा आग कागदपत्र दाखवतो असा बहाणा करून फोनवर बोलत अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला या वाहनावर संशय आल्याने त्यांनी आतमध्ये पाहणी केल्या असता कारच्या डिक्कीमध्ये गांजा मिळून आला याची तत्काळ माहिती फोजदार सावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना दिली त्यावर वरिष्ठांनी माहिती घेऊन त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांना कारवाई करण्याचे आदेश दिले त्याप्रमाणे कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले कार मध्ये एकूण अठ्ठेचाळीस किलो गांजा त्याची किंमत एकूण आठ लाख चौसष्ट हजार तसेच कारची किंमत सहा लाख असा एकूण चौदा लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला गांजा हा कुठून आणला व कुठे घेऊन जात होता याबाबतचा तपास पोलीस करत आहे